त्यांच्यासाठी जो चारा येतो, शेड आहे, हे सगळे तुमच्या जमिनीवरती आहे स्वतःच्या?
हां, नाही आपली जमीन नाही, आपली भाडे तत्वाची जमीन आहे.
एक साधारणतः 90 आहेत लहान मोठी, म्हणजे शेड एक नंबर प्रॉपर नियोजन केलेलं आहे यांनी.
हां,
हे साफ कधी करता आता?
हे साप एक महिन्याच्या नंतर.
म्हणजे एक महिना अजिबात झाडूच मारत नाही.
नाही, झाडूच मारायचं नाही.
नमस्कार मंडळी, मी सूरज मुके तुमचं farming babaji यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आत्ता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की ज्यांनी शेळीपालनामध्ये सुरुवात केली होती आणि आत्ता पूर्ण त्यांचा फार्म हा जवळपास मेंढ्यांवरती शिफ्ट झालेला आहे. मेंढ्यांचं ब्रीडिंग करतात ते, त्यांचे पिल्लं घेतात ते, आणि कसं नियोजन चाललं आहे, विक्रीचं नियोजन कसं आहे, अडचणी काय आहे त्याच्यामध्ये मेंढी पालनामध्ये, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा. मुलाखत चालू करायच्या आधी सांगतो, तिकडं त्यांचं ते जुनं शेड होतं. एवढ्या संख्येमध्ये जवळपास मेंढ्या आणि शेळ्या टोटल लहान मोठी धरून 90 आहेत. आणि इथं जी त्यांची शेती आहे या शेतीवरती करतात, पूर्ण भाड्यावरती आहे आणि त्याच्यावरती त्यांचं नियोजन चाललेलं आहे. आता बघा, हे यांचं जुनं शेड होतं, एकदम साधं आहे, हाईट पण एकदम कमी आहे असं अशामध्ये. मग जसं त्यांची ग्रोथ झाली, जसं जसं त्यांनी वाढवलं तसंच त्यांनी दुसरं शेड बांधलं, हे मोठं आलं. इथे लेंड्यांसाठी टाकायला पूर्ण नियोजन केलेलं आहे त्यांनी. बाजूला शेत आहे आणि हे त्यांनी बांधलेलं शेड. हे बा असं काय शेड आहे. इथे बघितलं ना, सगळ्या मेंढ्या दिसतात सगळ्या, फक्त थोड्याफार तिथं 2-4 शेळ्या आहेत बस. तुम्हाला सगळे शेळ्या दिसतील, मेंढ्या दिसतील, मेंढ्या. सगळ्यात पहिलं तर तुमचं नाव आणि आपला पत्ता सांगा.
दिपक धोंडीभाऊ गुंजाळ, मुक्काम रानमाळा, पोस्ट बेले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण आता मेंढी पालन करतोय, मग याची सुरुवात कधीपासून केली होती आणि कशापासून सुरुवात केली होती,
पहिले आपल्याकडे शेळीपालन होतं.
किती वर्ष आधी?
3 वर्ष झाले असतील. त्यावेळेस गावरान शेरड्या होत्या 10 हा, इतरांचं पाहूनच, यूट्यूबवर पाहून चालू केलं.
ते असंच इतरांचं बघून चालू केलं होतं,
असं कोणाच्या गोठ्यावर भेट देऊन चालू केलं, असं पाहून पाहून मग चालू केलं ते.
त्यानंतर मग
हळूहळू आपल्या स्थानिक जागेवरच्याच 9-10 शेरड्या गोळा केल्या गावठी. गावठी शेरड्या गोळा करता करता मग असंच यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले का समजा लहान लहान कोकरं आणायची, ते मोठाले करायचे, विकायचे. मग असं करता करता आपण पण 27चा लोट आणला होता.
पण ते पहिले जी शेळी पालन केलं होतं बंदिस्तच केलं होतं गावरानमध्ये पहिल्यापासून आपलं नियोजन?
बंदिस्त, बंदिस्त, पूर्ण बंदिस्त, पहिल्यापासून बंदिस्त. ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस बंदिस्तच, कारण इथं वाघाचं भीती असल्यामुळे ना सोडायचा प्रॉब्लेम आहे, बागायत क्षेत्र असल्यामुळे पण प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं आपलं पहिल्यापासून बंदिस्तच.
हां बरं. मेंढ्यांचं कसं काय डोक्यात आलं तुमच्या?
मेंढ्यांचं मग शेळी पालन, त्यांना दूध थोडं कमी पडायचे. मग करडं काही करडं जे शेरड्यांना दूध आहे ते करडं मोठाली व्हायचे, ज्यांना दूध कमी असायचे ते बरं लहान राहायचे. मग असंच यूट्यूबवर आपलं सारखं पाहत असताना मेंढ्यांचा व्हिडिओ सापडले, कारण तिकडून आणायचे, विकायचे, मोठाले करायचे, खुराक चारायचा, विकायचे, असं चालू होतं. तर मग आपण पण 27 मेंढ्यांचा लोट आणला होता.
काही त्याच्यात फिमेल होते, अर्धे फिमेल अर्धे नर. ते लहानचे मोठे केले, मोठे केल्याच्या नंतर फिमेल थोड्या बारीक राहिल्या, बारीक राहिल्याच्या नंतर मग मेल मोठाले झाले, मग ते टकऱ्या खेळायला लागले. मग ते विक्रीसाठी परत लोणंदला नेले आम्ही,
मग इथं जागेवर नाही विक्री केली?
जागेवर नाही विक्री केली, परत लोणंदलाच नेले.
लोणंद.
हां, आणले पण लोणंदवर होते, नेले पण लोणंदलाच विकायला.
मग पहिली जात कोणती आणली होती तेव्हा?
त्यावेळेस हीच होती, माडग्याळ क्रॉसच होती,
मग आता सगळ्या ज्या काय आहेत त्या सगळ्या माडग्याळ क्रॉस आहे.
माडग्याळ क्रॉसच.
बरं, मेंढ्यांमध्ये तुम्ही आता माडग्याळ क्रॉस वापरता तर तीच का निवडली तुम्ही?
हो, माडग्याळ क्रॉसचं काय वजन वेट जास्त आहे, गावरांमध्ये वजन वेट कमी आहे, आपल्याला बंदिस्त करायचं ना, त्याच्यामुळे वजन वेट आपल्याला जास्त पाहिजे, कमी वयात जास्त वजन वेट होते.
म्हणजे कमी वेळात जास्त वजन घेतात, जे टाकू ते खातात का?
काहीच नाही, तुम्ही जे टाकशाल ते ते खाणारच.
आणि त्यानंतर विक्री केल्यानंतर काय झालं नरांचे?
नरांचे काही 10,000 विकले, काही 12,000 विकले, काही 15-16 हजारापर्यंत विकले. मग आपल्याला तेच चांगलं वाटलं.
किती वर्ष आधी पहिला लॉट आणला होता आपण?
1.5 वर्ष झाले पहिल्या लोटानं.
1.5 वर्ष पहिला लॉट आणून. त्यानंतरचं मग नियोजन कसं झालं मग?
त्यानंतरचं नियोजन मग मादीच ठेवायची ठरवली आपण, या घरीच ठेवली. मग शेरड्यांचंच चाललं होतं. माझं हे शेरड्यांचं बोर पाहताना बोरचा रेट जास्त, सोजत गेलं का त्यांचे पण रेट जास्त, मग असं बिट्टलकडे गेलो त्यांचे पण रेट जास्तच. मग म्हणलं आपलं मेंढीचंच बरं आहे. मग त्याच्यानंतर परत एक वर्षाच्या नंतर म्हणजे आता 8-10 महिन्यापूर्वी परत मग एक लोट आणला,
कितीचा?
ते 12-13चा आणला, 12-13चा लोट आणला. परत 1-2 महिने गेल्याच्या नंतर परत 20-22चा लोट आणला.
मग सगळे मिक्स आणले का, मेल फिमेल?
नाही नाही, नंतर आणता वेळेस फक्त मादीच आणली आपण, फिमेलच आणली, मेल नाही आणली.
माझीच का आता आपल्या डोक्यात तेच होतं का आता घरी सांभाळायचं?
हा, घरची पैदास करायची, घरी जे नर होईल ते विकायचं, नर होऊ मादी होऊ दोन्ही पण विकायचे.
बर. मग तुमचं जे पहिलं चाललं होतं की आणून विक्री करू, मग त्याच्यातच का नाही राहिले मग?
हा, नाही त्याच्यात काय व्हायचं, समजा तिकडून आणले का काही कोकरं बारकाले असायची, दूध पेते असतात, काही मोठाले असतात, काही लहान मोठे, म्हणजे सगळे सारखे नसतात. मग इथं आणल्याच्या नंतर काय व्हायचं, आपण सगळे एकत्रच सोडायचे, जे मोठाले ते पटापट खायचे, लहानांना भेटत नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या आईचं दूध पण तुटायचं, मग त्याच्यामुळं दूध तुटल्यामुळं त्यांची म्हणजे ग्रोथ करण्याची क्षमता ही कमी राहायची, मग त्यांना जास्त दिवस सांभाळायला लागायचे.
बर.
त्याच्यामुळं मग ते म्हणलं नको, आपलं घरी पैदाइश करून मग विकू.
बर. मग आता असं आहे की सगळ्या शेळ्या मेंढ्या घरी सांभाळायच्या, पैदाच घ्यायचे आणि मग मोठं करून मग विक्री करायची.
हा, मोठं करून विकायचं. नर आहे कमीत कमी 60 एक किलोपर्यंत न्यायचा आणि मग विक्री करायचा.
हां, मग त्याला 60 किलो जायला जवळपास 8 ते 10 महिने जातील.
60 किलोला हा 8-9 महिने लागते, 8 ते 9 महिने.
आणि तेवढी मार्केटमध्ये मागणी आहे का 60 किलोच्या नाराचे?
मागणी आहेत ना? हा आहे ना.
आहे.
आपण ज्यावेळेस पहिल्यांदा आणले होते ना नर, त्यातला एक नर आपण इथं ठुलता, इथं ठेवल्याच्या नंतर आपल्या मेंढ्या 10-12 होत्या पहिल्या, त्या भरून घेतल्या.
हां,
त्या भरून घेतल्याच्या नंतर मग तो मेला आपण इथं जागेवर 20,000ला विकला.
जागेवर.
जागेवर विकलं,
हां, बरोबर बरोबर.
म्हणजे कोणत्याच बाजारात न नेता जागेवर व्यापाऱ्यांनी इथून नेलं.
मग याचं विक्रीला काय अडचणी येतात का?
विक्रीला काहीच अडचण नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
आपल्याला वाटलं बाजारात न्यायचे, बाजारातही नेऊ शकता. घरी म्हणले घरी योग्य किंमत आली घरी पण देऊ शकतो.
आता जी संख्या आहे याच्यामध्ये मोठे किती आहे, बारीक किती आहे आणि मेंढ्या किती, शेळ्या किती आहे आपल्याकडे?
आता याच्यात आपल्या मोठी संख्या मेंढ्यांची आहे 50, त्यांची पिल्लं जवळजवळ 14 पिल्लं आहेत त्यांची आता. आणि शेरड्यांची काठेवाडी शेरड्यांची 8 ही संख्या, आणि एक सोजतची पाटी आणि एक सोजत क्रॉसमध्ये 2 शेरड्या, अशी म्हणजे आपली 10-11 संख्या आहे.
बरं. ते शेळ्या आधी घेतल्या होत्या का तुम्ही काठीवाडे?
नाही, काठेवाडी आत्ता दिवाळीच्या टायमाला आणलेले आहेत आपण.
त्या का मग मध्येच आणल्या तुम्ही?
त्यामध्ये आणायचं कारण म्हणजे काय आहे, थोडं म्हणलं आपल्या 9-10 शेरड्या पण पाहिजेलच, कारण कधी एखाद्या कोकराला दूध पाजायचा टाईम पडला, कधी काय समजा एखाद्या मेंढी नाही पिऊन दिलं, आपल्या पाहिल्यावर मेंढ्या आहेत, त्याच्यामुळं काही मेंढ्या जवळ घेतात काही नाही घेतात, त्याच्यासाठी मग ते दुधासाठी आणलेले आहेत.
हां, फक्त दुधासाठी आणले का बाबा लई सांभाळायचं असं काय नाही?
हा, दुधासाठी. नाही नाही, असं काही नाही.
जे आपलं पुढं करायचं भविष्य समज, तर मेंढ्यांमध्येच पूर्ण करायचे.
हो, आपलं जे मेन टार्गेट आहे ते मेंढ्या आहेत फक्त.
फक्त दुधासाठी आपली काठेवाडी शेळी आणली तुम्ही.
हा, दुधासाठी काठेवाडी.
यांचं नियोजन कसं असतं दिवसभराचं?
दिवसभराचं सकाळी 7-7:30 वाजता चालू होतं, 7:30 7:45ला चालू होतं.
हां,
आल्याच्या नंतर पहिल्या करडं पाजून घ्यायची काठेवाडी शेरड्यांची.
सकाळी
सकाळी पहिले करडं पाजून घेतले, नंतर मग त्या करडांना खुराक चारायचा.
खुराकामध्ये काय देतो आपण?
खुराकमध्ये शेंगदाणा पेंड असती, मका असती, बारामती ॲग्रोची कांडी असती.
हे फक्त पिल्लांना आहे का सगळ्यांना आहे?
नाही, पिल्लांसाठी यो खुराक.
फक्त
हां, आणि मेंढ्यांसाठी संध्याकाळी 50 मेंढ्यांना 5 किलो खुराक असते, ती फक्त बारामती ॲग्रो कांडी.
म्हणजे 100 ग्रॅम एका मेंढीला बास होतो तेवढा.
हा, 100 ग्रॅम. नाही, पुरेसा नाही पडत, पण आता अजून आपली म्हणजे इन्कम चालू झालेलं नाही, त्याच्यामुळं मग आता जी गाभण मेंढी असती खाली झालेली असते त्यांना थोडंच वाढू नये.
हां, त्यांना जास्त देतो आपण.
हा, त्यांना 200 ग्रॅमपर्यंत खुराक असते.
नियोजनामध्ये सकाळी आपण खुराक टाकला, त्यानंतर
खुराक टाकला त्याच्यानंतर मग कडब्याची कुट्टी असती, कडब्याची कुट्टी एकदा टाकून द्यायची. ती टाकल्याच्या नंतर मग पाणी ठेवायचे एकदा सगळ्यांना. सगळ्यांना पाणी ठेवलं का मग शेरड्या बाहेर ओपन गोठ्यात असतात. 10:30-11च्या वेळेस आतमध्ये घ्यायचे ते. तिथून आलं का मग 4 वाजेपर्यंत काहीच नाही. 4 वाजता आलं का मग हत्ती गवताची मका असेल, कडवाळा असेल, म्हणजे जे उपलब्ध असेल ते, हा हिरवा चाऱ्यात त्या चाऱ्याची कुट्टी करून टाकायची.
हिरवं.
ती टाकल्याच्या नंतर मग परत करडं पाजून घ्यायची. करडं पाजल्याच्या नंतर मग परत करडांना खुराक, शेरड्यांना खुराक. ते झाल्याच्या नंतर मग संध्याकाळी 6 वाजता एकदा मुरघास टाकून द्यायचे.
मग 3 टाईम चारा टाकता तुम्ही?
हा, 3 टाईम चारा.
मग मुरघास कसं आहे आपला?
मुरगास मक्काचा.
मग स्वतः केलेला आहे आपण?
हा, स्वतः घरी तयार केलेला.
आता जी यांच्यासाठी जो चारा येतो शेळे, हे सगळे तुमच्या जमिनीवरती आहे स्वतःच्या?
हा, नाही, आपली जमीन नाही, आपली भाडे तत्वाची जमीन आहे.
पूर्ण भाडे तत्वावरती.
पुढं भाडे तत्वावर.
यांच्यासाठी राखीव किती क्षेत्र ठेवलं आहे आपण चाऱ्यासाठी?
1-1.5 एकर आहे.
1.5 एकरमध्ये.
1.5 एकर.
काही बाहेरनं विकत घ्यावं लागतो आपला चारा?
काहीच नाही, फक्त कडबा विकत घ्यायचा.
फक्त म्हणजे सुका चारा विकत घ्यावा लागतो.
हा, सुका चारा विकत.
आणि जो मुरघास बनवतो तो पण 1.5 एकरमधला.
तो 1.5 एकरच्या मकामध्येच 1 एकर आपली मका पेरायची, त्याचाच मुरघास बनवायचा, तो ते हा परत तोच चारा चालू करायचा.
आणि मग त्याच्यानंतर परत त्याच्यातच पेरायचं आणि परत तेच चारा चालू करायचा याला. यांना चारा सोडून आणि खुराक सोडून अजून काय बाहेरनं देता दुसरं कॅल्शियम, बाकी काय मिनरल मिक्सचर?
नाही नाही, तसं काहीच नाही.
काय
मिनरल मिक्सचर फक्त चालू आहे.
मिनरल मिक्सचर चालू खुराकासोबत,
हा, सगळ्यांना चालू आहे. खुराकावर मिनरल मिक्सचर आहेच.
अजून दुसरं काय देता बाकी?
काहीच नाही. पिल्लांना 3-3.5 महिन्यातून एकदा जंतनाशक करायचे सगळ्यांचे. त्याच्यानंतर 2-3 दिवस लिव्हर टॉनिक पाजायचे, बस, मग काहीच नाही.
आणि लसीकरणामध्ये याच्यामध्ये काय करता?
लसीकरणामध्ये पहिलं मे जूनमध्ये PPR करून घेतो. PPRची हा, सगळ्यांना सारखंच.
मेंढी आणि शेळ्यांना सगळं सारखं? बरं.
पहिले PPR करून घ्यायचं, नंतर 21 दिवसाच्या नंतर AT plus TTची ती झाल्या, दोन्ही लसी झाल्या का नंतर मग आपल्या दीपावलीच्या टायमाला, म्हणजे ज्यावेळेस पावसाळ्यातून थंडीत जातो त्यावेळेस एकदा खरकुताची लस करून घ्यायची.
लसीकरणाने काय फायदा दिसला तुम्हाला?
नाही, ज्यावेळेस आपण बकरं आणले होते ना त्यावेळेस म्हणजे आजारी जास्त पडत होते.
हां.
पावसाळा पिरियड होता, जूनमध्ये आणली होती आपण, जून जुलैमध्ये आणली होती, त्यावेळेस आजारीचं प्रमाण जास्त पडायचे. 1-1.5 महिना म्हणजे आपण डॉक्टरची ट्रीटमेंट केली, ते व्यवस्थित झाल्याच्या नंतर डॉक्टर म्हणले पहिले यांना लसीकरण करून घ्या.
आजार पण कसं आहे यांच्यामध्ये?
आजार पण लसीकरण केल्याच्या नंतर काहीच नाही, म्हणजे 99% नाहीच, एक अर्धे तर राहणारच आहे.
याचं नियोजन किती जण बघतात?
दोघं जण.
तुम्ही आणि?
हा, मुलगा असतो किंवा मग आई असती.
बरं, फक्त दोघं जण बस होतं.
हा, दोघं जण बसते, कारण आपला मुरघास आयता असतो आणि वाळा चारा आयता असतो, त्याच्यामुळं मग दोन माणसांमध्ये होतं ॲडजस्ट.
हां. याच्यामधून आता विक्री काय काय केलेली आहे तुम्ही?
विक्री काहीच नाही, आपण फक्त शेरड्यांचीच पिल्लं विक्री केलेली आणि जे पहिले नर आणले होते तेवढीच.
पहिले नर किती विकले आपण?
12-13 नर विकले,
ते काय रेटने विकले तेव्हा?
ते 10,000पासून 16,000पर्यंत.
मग त्यानंतर ज्या काही फिमेल होत्या ह्या मेंढ्यांच्या, त्या काय विकल्याच नाही आपण?
हा, नाही, ते नाही विकले. आता त्यांच्यामधलेच जवळजवळ 12-13 मेंढ्या खाली झालेले आहेत.
खाली झाल्या.
हा, काहींना 2 महिने झाले, काहींना 3 महिने झाले, काहींना 2 मेंढ्या आहेत त्यांना 7 महिने झालेत.
बरं, ये आता हे पहिल्यांदा खाली झालेत का दुसऱ्यांदा खाली झाले?
पहिल्यांदा खाली झाली.
दुसऱ्या काही वेताचे आहेत का आपल्याकडे?
नाही, दुसऱ्या वेताच्या नाही.
नाही.
आता दुसऱ्या वेताच्या ज्या दोन पहिल्या खाली झालेल्या आहेत ना, त्या परत म्हणजे गाभण आहेत.
हां, पिल्लं किती होतात? एक एकच देतात का?
एक पिल्लू.
दोन होत नाही,
दोनचं म्हणजे आपल्याला कन्फर्म नाही सांगता येणार.
पण आपल्याकडे एकच झालंय.
आपल्याकडे पहिल्या रूला कंपल्सरी एकच होते. मग आता इथून पुढच्या याला कळलं आपल्याला पण.
बरं बरं बरं, याचा खर्चाचा आणि उत्पन्नाचं नियोजन कसं आहे तुमचं आता?
उत्पन्नाचं तर म्हणजे अजून काही नाही, हेच नाही, उत्पन्न सोर्सच नाही अजून तिच्यात, अजून खर्चच चालू आहे.
खर्च करत आहे एक साधारणतः एक सगळं 90 आहेत लहान मोठी, तर याच्यावरती खुराकाला चाऱ्याला खर्च किती होतो तुम्हाला महिन्याला किंवा वर्षाला?
हा हा. आता चारा आपलं जमिनीतलंच आहे चारा, बाकी खुराक मग 8-1 किलोपर्यंत खुराक जात असेल सगळ्यांना, 8-9 किलोपर्यंत. 8-9 किलोपर्यंत म्हणजे 30 रुपये किलोनी किती होते, 200 250 300 रुपयेपर्यंत आहे त्यांचा खर्च.
200, 250, 300 रुपये फक्त खुराकाचा खर्च.
हा, 300पर्यंत जातो. हा, खुराकाचा.
आणि बाकी आपण चाऱ्याचा आहे तो जमिनीमध्ये, त्याचा पण थोडाफार काय खर्च होत असेल ना?
नाही, मग आता त्याचा खर्च होतो, पण आता एवढा बारीक शेतकरी कुठे हिशोब लावतोय?
बरं बरं, शेतीबरोबर आपल्याला चाललंय जोडधंदा हे करायचं आपल्याला, म्हणून आपण याच्यामध्ये करतोय.
हा, चाललंय. हा हा, तिथं चाललंय आपलं.
पण तुम्हाला फायदा दिसल्याशिवाय तुम्ही एवढं वाढवणार नाही ना आता.
नाही ना, फायदा तर आहेच ना मग.
तो फायदा काय आहे आता, म्हणजे तुम्ही जे बघताय फायदा याच्यामध्ये तो नक्की काय एक शेतकऱ्याला सांगा ना.
हा, शेतकऱ्याला सांगायचं म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आता त्यांची जी पैदाश येणार ती आपली घरची राहणार, तिच्यात म्हणजे खर्च कोणते दवाखाना खर्च कमी राहणार, त्यातून उत्पन्न सोर्स आपल्याला चांगलं भेटणार.
फक्त खायचा खुराकाचा खर्च राहील.
खुराकाचाच खर्च राहील. ज्यावेळेस समजा आपण आणतो 5-7 हजार रुपये घालून, गाडी भाडं असतं, आपला जाण्या येण्याचा खर्च असतो, तो खर्च सगळा वाचणार ना आपला.
किती महिन्यात किती वेत होतात?
वेतांचा विचार केला तर पहिली म्हणजे 2 दात झाल्याशिवाय आपण त्यांना भरणारच नाही. 2 दात भरल्याच्या नंतर मग तिथून पुढं आपलं चालू होणार.
दोन वेत व्हायला किती महिने जाते?
2 वेत व्हायला कमीत कमी 2 वर्षात 3 वेत होते.
म्हणजे लागल्यावरती, लागल्यावर.
हा, लागल्यावर ते 5 महिन्यात खाली होणार ती, परत 2 महिने तिला रेस्ट असणार, त्याच्यानंतर मग परत लागणार ती.
हां हां, मग दोन वेत 16 ते 18 महिने लागते दोन वेत व्हायला.
हा हा हा.
बरं, हे शेड आहे, हे शेडचं कसं नियोजन केलेलं आहे तुम्ही आणि कधी बांधलंय?
हे शेडला आहे ना आत्ता जवळजवळ 8-9 महिने झालेत.
बरं, आत्ता आत्ताच बांधलंय.
50 बाय 25चं आहे,
पण म्हणजे 50 लांबी आहे, अशी रुंदी 25 आहे.
50 लांबी आहे, रुंदी 25 फुटे,
याच्यामध्ये उंची किती ठेवली मध्ये?
उंची 11 फुटे, साईडची 9 फुटे.
आणि 2चा गॅप आहे,
हा, 2 फुटाचा गॅप आहे. वर सिमेंट पत्रा आहे, हा, कारण उन्हाळ्यात तापत नाही, थंडीतही पण गार पडत नाही जास्त, त्याच्यामुळं मग सिमेंट पत्रा वापरला.
सिमेंट पत्रा. हां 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 हां. याच्यामध्ये कप्पे कसे केले तुम्ही?
कप्पे म्हणजे अजून तसे ठेवले नाहीत, पण इथं काठेवाडी शेरड्यांची पिल्लांचा ठेवायचा आहे इथं.
इथं
त्याच्यानंतर आपले जे यांची पिल्ले आहेत, बकरांची पिल्लं,
म्हणजे याच्यात कप्पे किती केले तुम्ही? म्हणजे हा कप, हां आता इथं मेंढ्या ठेवल्यात म्हणून इथं हे दोन्ही एकत्र केले ते दोन कप्पे.
6 कप्पे आहेत. हा हा, दोन्ही एकत्र आहेत.
हां, आणि इकडे वेगवेगळे कप्पे आहेत इथं.
हा, इकडे वेगवेगळे 6 कप्पे इकडे केलेले आहेत.
हे जे पॅलेट बघतोय, हे पॅलेट टाकण्याचं कारण काय?
हा, पॅलेट टाकण्याचं कारण म्हणजे आपण खाली कोबा केलेला नाही, माती खाली फक्त इथपर्यंत जे आपलं जे वापर आहे ना एवढ्यासाठीच कोबा आहे, बाकीकडे सगळं म्हणजे जमिनीवरच आहे.
म्हणजे माती आहे खाली, मग कोबा फक्त इथपर्यंत आहे. हां मित्रांनो बघा, येत ना एंट्री आहे. एंट्री केल्यावरती इथं बसायचं जागा, आणि ही जागा कशासाठी?
ही जागा म्हणजे आपल्याला समजा रात्रीचं थांबायचं म्हणलं तरी इथं हा आपल्या वापरासाठी.
हां हां, ही फक्त आपल्याला वापरायला बाबा. आणि खुराक बिराक इथं ठेवता येईल ना?
हा येतो ना, खुराकाच्या बॅगा इथंच असतात, खुराक औषधं असतील.
हां बरोबर, खुराक इकडं इथपर्यंत कोबा केलाय, म्हणजे शेड एक नंबर प्रॉपर नियोजन केलेलं आहे यांनी. पुढं कोबा न करण्याचं कारण काय तुमचं?
पुढं कोबा करण्याचं न कारण म्हणजे काय होतंय, समजा आपली मेंढी शिळी गोमूत्र पडतं ते त्यांनी जास्त वल्लावा राहतो, वल्लावा राहिल्याच्या नंतर मग ते खाली जिरत नाही. आणि कोबा ज्यावेळेस नसेल त्यावेळेस ते खाली जिरतं, ज्यावेळेस लेंडी पॅलेटच्या खाली आपली साचती मग त्या लेंडीमध्ये बाकीचं गोमूत्र जिरून जातं.
बरं बरं. आणि हे साफ कधी करता आता?
हे साप 1 महिन्याच्या नंतर
म्हणजे एक महिना अजिबात झाडूच मारत नाही,
नाही, जाडूच मारायचं नाही.
त्यामुळे आपलं कष्ट पण वाचतंय ना त्याच्यामध्ये.
हा, सकाळचं 1-2 तासाचं काम असते.
बरोबर. आणि खरंच मित्रांनो, इथं जेव्हा स्वतः येतो ना, अजिबात थोडं पण असं वाटत नाही का इथं माती आहे खाली, वासच येत नाही अजिबात, काहीच असा वास येत नाही वेगळा.
नाही, वासाचा काहीच प्रॉब्लेम नाही इथे.
हां नाही नाही, कधी कधी काय होतं, आता जे पारंपरिक जे शेड राहतात, लेंड्या पडल्यावर ते वास येतो, पण तुम्ही जर महिना महिना साफ नाही करत आहे, पण थोडा पण वास नाही ना अजिबात.
हा हा हा, वास मारतेच. हा नाही, वासच नाहीच.
हे जे गव्हाणी बनवल्या ह्या ड्रमाच्या आहेत का?
हा, ह्या ड्रमचे आहेत, ह्या पण ड्रमचे आहेत.
हां बरं, योग्य कोणते आहेत आणि खर्च कोणत्याला किती किती येतो?
योग्य म्हणजे मेंढींसाठी जी प्लेन गव्हाण आहे, ही प्लेन, हा ही गव्हाण योग्य आहे, कारण याच्यात म्हणजे एका जागेवर 2-3 पण खाऊ शकतात.
कोणती? ही वाली. बरं, मग तुम्ही ड्रम आणले होते का डायरेक्ट विकत घेऊन आले?
नाही, विकतच घेतलेली गव्हाणच विकत घेतलेली.
डायरेक्ट गव्हाण विकत घेतली. कितीला पडली आणि किती फूट?
ही 3,500ला एक गव्हाण पडलेली, 9 फुटाची गव्हाण.
किती फूट आहे अशी? 9 फुटाची 3,500 रुपयाला.
हा, पण हे आपण काय केलं तर डायरेक्ट त्यांना 40 फुटच सांगितलं होतं, त्याच्यामुळे याच्यात काही लहान झालेत काही मोठाले झालेत.
हां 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 हां, बरं बरं. मग त्यांनी तुम्हाला एका एका टप्प्याटप्प्यावरती दिल्यात, छोटे छोटे तुकडे करून.
हा, आता ही लांब आहे, ही आखूड आहे असे.
हां, हा शेड बनवायला खर्च किती आला?
ह्यो खर्च म्हणजे नुसता शेडचा खर्च 1.25 लाख रुपये आला.
1.25 लाख रुपये फक्त शेडला.
1.25 लाख. हां, साईडची जाळी, पत्रा, सिमेंट पोल, लोखंड एवढंच.
हां, आणि आतली जी गव्हाण आहे याच्यामध्ये गव्हाण, पॅलेट,
हां, यांचा जवळजवळ 50,000पर्यंत त्यांचा खर्च गेलेला आहे.
हे पॅलेटचं यांनी मस्त केलं आहे.
हां
पॅलेटला तुम्ही बाकीच्यांसारखं असं लाकडीच नाही ठेवलं, काही काही यांना तुम्ही लोखंड पण मारले खालून,
हा, आहे ना.
ते सडू नये म्हणून मारलं असेल ना खालून लोखंड, का आधी येतानाच तसं आलेलं?
नाही नाही, आपण आहे ना ते घरी बनवलेले आहे, कारण आपलं पलीकडचं शेड आहे ना त्याला कोबा आहे खाली, ते कोब्यामुळे ते पॅलेट थोडे उंच बनवलेले आहेत.
हां बरं,
हा, लोखंड, त्याच्यामुळे लोखंड वापरले.
लोखंडाचं टाकलं आपण. लाकूड वापरलं तरी काय प्रॉब्लेम नाही,
लाकूड आहे नाही, काहीच नाही, याला पण सगळं लाकूडच आहे.
फक्त तुम्ही एक एक वीट टाकली खाली सिमेंटची.
हा, वीट टाकली कारण हाईट वाढावं म्हणून झाडायचा एक महिन्यानीच यावा झाडायला या हिशोबाने फक्त.
हां बरोबर बरोबर, साचून राहायला पाहिजे सर खाली.
हा,
याने काय त्रास होतोय? उवा पिसवा काय?
नाही काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच नाही.
काहीच नाही, गोचड पण काहीच नाही. मेंढ्यांमध्ये हे काढावं लागते केस,
हा, 4-5 महिन्याच्या नंतर काढावंच लागते केस.
त्याची विक्री होती का नाही?
नाही नाही, काहीच नाही, त्याची काहीच नाही, फेकून द्यायची.
काहीच नाही, ते फेकून द्यायचं. तर मेंढी पालनाविषयी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल, जर शेती करतोय जो, किंवा काही काहींचं कसं राहतं की बाबा मी हे करतोय, नोकरी करतोय, मला नाही करायचं, शेळी पालनात उतरायचं, मेंढी पालनात उतरायचं.
नाही, त्याच्यासाठी काय आहे, पहिले आवड निर्माण पाहिजे. सगळ्यात मेन म्हणजे आवड पाहिजे, कारण थोडीफार नुकसान झाली तर माणूस सहन करते. आवड नसेल तर मग त्याच्यात जास्त चिडचिडपणा करणार ते. त्याच्यामुळे पहिली आवड पाहिजे. आवड असल्याच्या नंतर वर्ष दीड वर्ष जाते, तिथून पुढं सुरुवात चालू होणार त्यांचे. पण तोपर्यंत दम धरावा लागणार.
आता तो हां, आता तुम्हाला सेट व्हायला किती वर्ष जातील?
आम्हाला सेट व्हायला 1.5 वर्ष गेले.
1.5 वर्ष. आता सेट झालंय तुम्ही म्हणताय,
1.5 वर्ष. हा, आता सेट झाले, आता काय प्रॉब्लेम नाही.
मग आता उत्पन्न चालू आहे.
हा, अजून तरी 5-6 महिने उत्पन्नाला लागणारच आहेत, कारण अजून 10-12च फक्त आपल्या मेंढ्या खाली झालेल्या आहेत. अजून बाकीचं सगळा 30-40 मेंढ्यांचा लॉट बाकी आहे.
बरं, तुम्हाला हे कसं दिसतंय की तुम्हाला शेळी पालनापेक्षा मेंढी पालन चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतं.
शेतीबरोबर हे कसं वाटतंय मेंढी पालन?
नाही, शेतीपेक्षा आपल्याला हे मेंढीच बरी वाटते, मेंढीच बरी वाटते.
शेतीपेक्षा मेंढी म्हणजे पूर्ण शेतीवरती जरी अख्खा चारा यांच्यासाठी केला तरी चालतंय.
हा, तरी चालते. आपलं भविष्यात टार्गेटच ते, फक्त चाऱ्यासाठीच जमीन ठेवायची.
बरोबर. मित्रांनो, यांनी जे केलेलं आहे ना, आता सध्या तुम्हाला प्रॉफिट दिसत नाही, पण यांचं जे प्रॉफिट आहे ना ते हेच आहे आता सध्या मेंढ्यांमध्ये. आत्ताच जवळपास 90 एक आहेत ना सगळे, मग त्यांची पण किंमतच आहे सध्या आता तसं बघितलं तर 15-20 हजार रुपये किंमत आहे प्रत्येकाची.
हा, 90. हा आहे, हा नाही आहेच ना. हा, प्रत्येकाची आहेच.
मग हे पण एक उत्पन्नच आहे, फक्त एवढंच का ते विक्री करून त्यांनी त्यांच्या हातात घेतलं नाही एवढंच आहे.
हा.
यांना भविष्यात पुढं आता जास्त फायदा होणार त्यांच्या हिशोबाने, त्यांनी जसं बघितलंय त्यानुसार.
नाही, आपल्याला म्हणजे त्यांची पैदाईच फक्त विक्री करायची.
हां
जी क्वांटिटी आहे आपली 80-90ची कायमस्वरूपी अशी ठेवायची.
हां, उत्पन्न पुढचं जे पिढी येणार आहे, त्याचे पिल्ले येणार आहेत, ते उत्पन्न आहे आपलं आता.
हा, ते उत्पन्न आहे.
धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली आपल्याला मेंढी पालनाविषयीची. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका चांगल्या माहितीसोबत चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.